वाल्मीक कराड पोलिसांना शरण आलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मीक कराड यांना पुणे शहर पोलिसांकडे सरेंडर केलाय. गेल्या काही दिवसांपासून तो फरार होता. त्यावेळी पोली पुण्यात पोलिसांच्या कार्यालयाबाहेर कराड यांच्या समर्थकांची मोठी गर्दी जमली होती. केज पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात खोटी खंडणीची तक्रार दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी पाषाण येथील सीआयडी कार्यालयात सरेंडर करणार आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा करावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जर काही सिद्ध झालं तर मी शिक्षा भोगण्यास तयार आहे, असं सुद्धा सरेंडर होण्याआधी वाल्मीक कराड यांनी लाईव्ह येऊन सांगितलं आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यात बीडच्या सुरक्षा व्यवस्थेची राज्यात चर्चा सुरू होती. विधानसभा अधिवेशनातही हा मुद्दा गाजला होता. गेल्या आठवड्यात बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाही निघाला होता. या प्रकरणामुळे विरोधकांनाही सत्ताधाऱ्यावर आरोपांचा सपाटा लावला होता. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग केला होता. यानंतर आज वाल्मीक कराड सरेंडर होण्याआधी लाईव्ह येऊन वाल्मीक कराड काय म्हणाले आपण पहा.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मटा मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.